तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त GM संस्थेच्या वतीने खिरीचे वाटप करून बुद्ध जयंती मोठ्या उत्साहात साजरी. GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सालाबादाप्रमाणे यंदाही तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरी करण्यात आली. बुधवार पेठ मिलिंदनगर GM चौक येथे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली व सामुदायिक बुद्ध वंदना घेऊन पुष्पफुले अर्पण करून दीप प्रज्वलित करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते खिरीचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून उद्योजक गिरीश कणेकर, ST महामंडळाचे अधिकारी शीतल बिराजदार, GM संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, GM संस्थेचे आधारस्तंभ दत्ताभाऊ वाघमारे, बाळासाहेब गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते ब्रह्माजी निकंबे, उत्सव अध्यक्ष अजहर शेख, GM संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते वाहिद विजापुरे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना पप्पू गायकवाड म्हणाले,
विश्वाला शांतीचा मार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांची आज जयंती आहे. वैशाखी पौर्णिमेला तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म झाला. त्याचप्रमाणे तथागत गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली व तथागत भगवान गौतम बुद्धाचं महापरिनिर्वाण देखील वैशाखी पौर्णिमेलाच झालं. यामुळे वैशाखी पौर्णिमेला एक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. साऱ्या विश्वाला शांतीचा मार्ग व करुणा, प्रेम, दया याचा मार्ग दाखवणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांची आज जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं मी तमाम भारतीयांना GM मागासवर्गीय बौद्ध संस्था संस्थापक बाळासाहेब वाघमारे व समस्त GM मित्र परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. तथागत गौतम बुद्धांनी दुःख मुक्तीसाठी, अज्ञान मुक्तीसाठी निर्वाणीचा एक मंत्र दिला, मार्ग दाखवलेला आहे. त्यामुळे लोकांचे दुःख मुक्ती, अज्ञान मुक्ती हे बुद्धांच्या तत्वानुसार झालेले आहे. आज जगाला तथागत भगवान गौतम बुद्धांच्या विचाराची व आचरणाची गरज आहे. या विश्वामध्ये शांतता नांदण्यासाठी तथागत भगवान गौतम बुद्धांचं कार्य फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. अशा या महान तथागत भगवान गौतम बुद्धांच्या जयंती दिनाच्या निमित्तानं मी त्यांच्या चरणी नतमस्तक होतो व तमाम भारतीयांना GM मागासवर्गीय बौद्ध संस्था संस्थापक बाळासाहेब वाघमारे व समस्त GM मित्र परिवाराच्या वतीने पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.